हा आहे आपल्या कोकणातील सिंधुदुर्ग किल्ला.
आता आपण बघणार आहोत सुवर्णदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती आणि त्याची माहिती.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहे रत्नागिरी येथील खूपच प्रसिद्ध अशा एका ठिकाणी, ज्याचं नाव आहे रत्नदुर्ग शिवसृष्टी. माझ्या मागे बघताय भव्य दिव्य असा गेट आणि आतमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांची खूपच सुंदर अशी प्रतिमा उभारलेली आहे. तर जाऊन बघूया आपण आणि घेऊया दर्शन शिवाजी महाराजांचं. आणि त्याचसोबत त्याच्यानंतर आपण जाणार आहोत भगवती देवीच्या मंदिरात. तर घेऊया दर्शन. हा आहे रत्नदुर्ग शिवसृष्टीचा भव्य दिव्य असा गेट. 12 वर्षाखालील मुलांसाठी 15 रुपये आणि त्यावरील वयोगटासाठी 30 रुपये शुल्क आकारले जाते. आम्ही तिकीट काढून आतमध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आपल्याला माहिती फलक आणि रत्नदुर्ग शिवसृष्टीचा नकाशा बघायला भेटतो. त्यानंतर रत्नदुर्ग शिवसृष्टीचा महाद्वार आणि त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. महाद्वाराची माहिती वाचून आतमध्ये आल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य दिव्य असा पुतळा बघायला भेटतो. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा कुलाबा या किल्ल्याची माहिती दिसते आणि हा जो आहे हा एंट्री गेट आहे.
झूम कर जरा.
आता आपण बघतोय तो मुरुड जंजिरा किल्ला आणि त्याची खूप सुंदर अशी प्रतिकृती.
आपण बघणार आहोत सुवर्णदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती आणि त्याची माहिती. हा किल्ला इसवी सन 1660 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून घेतला होता आदिलशहाकडून. बघणार आहे पद्मदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती आणि त्याच्याबद्दलची माहिती. हा किल्ला 1676 मध्ये बांधण्यात आलेला आहे. त्याचे फोटो पण घेतोयस ना माहितीचे? आवाज म्यूटच करून बघणार आहोत खांदेरी किल्ल्याची प्रतिकृती आणि त्याच्याबद्दलची माहिती. हा किल्ला 1679 मध्ये बांधण्यात आला आहे.
हा आहे आपल्या कोकणातील सिंधुदुर्ग किल्ला आणि त्याची संपूर्ण माहिती दिली आहे. त्याची स्थापना 1695 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि हा पाण्यामधील सिंधुदुर्ग किल्ला आणि किल्ल्याविषयी माहिती. आता आपण बघतोय तो मुरुड जंजिरा किल्ला आणि त्याची खूप सुंदर अशी प्रतिकृती. हा किल्ला जो आहे हा 1567 साली स्थापन केलेला आहे. पूर्णपणे समुद्रात असणारा असा हा किल्ला.
आपल्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची अतिशय भव्य दिव्य अशी प्रतिकृती. आपले वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्याविषयी इथे माहिती दिली आहे आणि त्यांची ही भली मोठी प्रतिकृती इथे उभारण्यात आली आहे. बाजीप्रभू देशपांड्यांसोबतच आपले सुभेदार तानाजी मालुसरे यांचीही इथे माहिती दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गाव कसे होते याबद्दल इकडे माहिती देण्यात आलेली आहे आणि त्याचसोबत गावाची एक छोटीशी प्रतिमाही उभारण्यात आलेली आहे. रत्नदुर्ग शिवसृष्टी या ठिकाणी येण्यासाठी तुम्हाला रत्नागिरी स्टेशनवरनं रिक्षा उपलब्ध आहेत आणि त्याचसोबत रत्नागिरी डेपोमधून बसेसही आहेत. जर तुम्हाला शक्य होत असेल तर या ठिकाणाला तुम्ही संध्याकाळी भेट द्या, कारण संध्याकाळच्या टायमाला इथे केलेली रोषणाई सर्वांचं लक्ष वेधून घेते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील लढाऊ अशी गुराब युद्धनौकाही इथे दाखवण्यात आलेली आहे. ह्या नागवेकर काकांनी आम्हाला इकडे सगळीकडे फिरवलं आहे. जर तुम्हालाही रत्नदुर्ग शिवसृष्टीला भेट द्यायची असेल तर यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला सगळीकडे घेऊन जातील. छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही आलो रत्नागिरी येथील रत्नदुर्ग किल्ल्यावर. हा आहे रत्नदुर्ग किल्ल्याचा मेन प्रवेशद्वार.
आतमध्ये गेल्यानंतर इकडे सूचना फलकही लावण्यात आला आहे. सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हा किल्ला ओपन असतो. हे आहे रत्नदुर्ग किल्ल्यावरील श्रीदेवी भगवती मंदिर. श्रीदेवी भगवती मंदिरात जायच्या आधी आपल्याला दर्या सारंग कान्होजी आंग्रे यांचेही दर्शन होते. रत्नागिरीतील रत्नदुर्ग शिवसृष्टी, भगवती माता मंदिर आणि रत्नदुर्ग किल्ला यांच्याबद्दलची माहिती सांगणारा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.